संक्रांत म्हटलं का बनवली जाते म्हणजे पोपटी. तर पोपटीला आमच्याकडे ukadhandi सांगितलं जाते. सर्व प्रकारच्या भाज्या अशा कापायच्या, सर्व मसाला व्हायच्या आणि मस्त अशी मडक्यात भरायच्या आणि छान अशा पाला पाचोळा टाकून त्या शिजवायच्या. आणि ही बनवलेली मटक्यातली ukadhandi खूप सुंदर आणि चविष्ट लागते. तर ती कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. तर इथे मी दोन प्रकारच्या बनवणार आहे. त्यासाठी मी आलेले माझ्या आईकडे. तर हे बघा, ही आहे चिकन पोपटी. मी सर्व प्रकारच्या भाज्या घेतल्यात. कोनफळ आहे, वांगी, रताळी, गाजर, वालाच्या शेंगा ह्या अशाच टाकणार आहेत, मस्त लागत आहेत. आणि सर्व बहुतेक भाज्या घरच्या आहेत. रताळी, वांगी, वालाच्या शेंगा, कोनफळ, शेगवाच्या शेंगा, अटकोल, कोथिंबीर आणि पातीचा कांदा ह्या भाज्या घरच्याच आहेत. आणि वाटाण्याच्या पण घेतलेल्या आहेत, वाटाण्याच्या शेंगा. आणि बघा इथे समोर करायची आहे. आणि इथे कोंबड्या आहेत, एकदम गावरान कोंबड्या आहेत. त्याचप्रमाणे हे आहेत केळीची पानं, केळीची पानंसुद्धा वापरली जाणार आहेत. तर हे सगळी तयारी करून ठेवलेली आहेत, मोरल्या वगैरे ठेवल्या. तर सांगितलं भाजी आपण चिरून घेऊया. तर त्या अगोदर दोन प्रकारच्या बनवायच्या आहेत, एक व्हेज आणि नॉनव्हेज. तर नॉनव्हेजसाठी इथे मी चिकन घेतलेलं आहे. त्यामध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट, मसाला टाकलेला आहे घरगुती. त्याचप्रमाणे त्यावर आता हळद टाकून घेते. आधी थोडंसं मिक्स सांगितलं करून ठेवूया चिकन भाजी कापेपर्यंत, म्हणजे छान असं ते मुरलं जाईल आणि अजून छान असं ती चिकनची पोपटीची टेस्ट अजून येईल. त्यामध्ये मी गरम मसाला पण टाकलेला आहे. अजून थोडं सांगितलं मसाला कमी असं मला वाटला म्हणून मी अजून टाकला. आणि अजून चवीप्रमाणे मीठ आणि आता व्यवस्थित असं मिक्स करून घेते मी ते. तर ह्या पद्धतीची पोपटी माझे पप्पा सतत बनवत असतात, म्हणजे भावांच्या मुलांना वगैरे आवडत असते. तर आणि त्या आई आणि मी बसल्या दोघीजणी भाजी कापायला. तर भाजी थोडी थोडी अशी जरा मोठीच कापायची आहे, आई सांगते. तर सांगितलं चालेल. आणि हे बघा, आईला सांगितलं तू कोनफळ काप, तर ते मोठं आहे म्हणून. दुसऱ्या भाज्या आहेत त्या मी कापते. तर असे बघा, तर भाज्या वगैरे सर्व चिरून झालेल्या आहेत आणि मी आणि माझी वहिनी लागल्या. आता सांगितलं भाज्यांना सर्वांना मसाला लावून घेऊया मिक्स करून अशा. तर सर्व भाज्या आम्ही असं केळीची पानं घेतलेली आहेत, त्यावर काढून ठेवले आहेत. हे बघा, हे आहे कोनफळ आणि हे मिरची, कोथिंबीर, त्याचप्रमाणे पातीचा कांदा पण टाकायचा, तो कापून ठेवलेला आहे, ते टाकून घेतलं मी. येथे वाटाणे आणि शेंगदाणे आणि आता यामध्ये मी गरम मसाला टाकून घेते.
आणि वहिनी पण मला मदत करायला लागलेली आहे, कारण की ही एवढी भाजी करणं म्हणजे एकाच्या वेळेने नाही होत. आम्ही दोघी तिघंजणं लागलेले, तिघीजणी. तर मी मसाला वगैरे टाकून घेते. तर तेल पण मीठ टाकून घेते. याचं प्रमाण व्यवस्थित जमलं पाहिजे, म्हणजे एकदम कमी पण आणि जास्त पण नाही, एकदम मस्त व्यवस्थित चव लागली पाहिजे. आणि आता थोडंसं अजून सांगितलं गरम मसाला टाकून घेते, तेल पण टाकून घेते. तेल थोडंसं व्यवस्थितच टाकावं लागतं ह्या भाजीला, कारण की आपण ह्याच्यात म्हणजे असं मडक्यामध्ये टाकतो म्हणून. तर आई बोलली की बघा अटकोल आणि नारळ तसाच आहे, तो नाही टाकला तुम्ही. तर नंतर मग माझ्या वहिनीने घेतला आणि टाकला. नारळ आणि अटकोल पण टाकायचं आणि मस्त असं व्यवस्थित मिक्स करायचे. तर आम्ही दोघी पण मिक्स करायला लागलेले आहेत. आणि ही पोपटी आमच्याकडे वाडवांच्यामध्ये याला ukadhandi म्हणतात वाडवाईमध्ये, आणि प्रत्येकाच्या घरोघरी बनवली जाते. इथे मी मडकं घेतलेले आहे, त्यामध्ये केळीचं पान टाकून घेते. केळीच्या पानामुळे काय होते की जे आपलं जी भाजी आहे ती शिजताना असं लागत नाही, म्हणजे करपत नाही. जर नाही टाकलं तर ती मडक्याला लागून करपली जाते जास्त हीटने. तर आधी खाली केळीचं पान टाकायचं आणि त्यामध्ये नंतर भाजी टाकून घ्यायची. तर आधी मी ही व्हेजची हंडी बनवून घेते. ते बघा व्यवस्थित अशी भरलेली आहे, ही व्हेज झालेली आहे. आणि आम्ही दुसरी पोपटीही कुकरमध्येही करणार आहेत आणि ती कशा पद्धतीची करायची ते मी व्हिडिओ अपलोड केला आहे. आणि आता हे चिकन आहे ते मी टाकून घेते, मिक्स करून घेते ह्या भाजीमध्ये. आणि हे आता मी चिकनची पोपटी बनवणार आहोत. तर सर्व व्यवस्थित आम्ही मिक्स केली दोघींनी आणि आईने केळीचं पान दिलं आणि केळीचं पान आता पुन्हा मी त्या पद्धतीने टाकून घेते. हे पहा, सर्व बाजूने व्यवस्थित लावून घेते आणि त्यामध्ये ही जी भाजी आहे ती आता आपण भरून घेते मी. तेव्हा भाजी सर्व व्यवस्थित मी दाबून दाबून भरली. आणि येथे पप्पा बसलेले आहेत आणि पप्पांनी पण असं ते पानं आहेत वालाच्या शेंगांची झाडाची ती लावून घेतात. तर ती व्यवस्थित वरती तोंडावर लावायची मडक्याच्या, एकदम घट्ट असं म्हणजे भाजी आहे ती बाहेर येत नाही. आणि कारण की मडकी आहे ती आपल्या उलटी ठेवायची असतात म्हणून. तर हे बघा, तर व्यवस्थित पप्पा लावायला लागलेले आहेत. आणि ही अशी छान खूप लागते ukadhandi केलेली. आणि पप्पांनी ते असं गच्च असं झाडाची एक दांडी घेऊन मध्ये घासली आणि मस्त असं घट्ट करून ठेवलं की व्यवस्थित ती निघणार नाही. बघा अजिबात निघणार नाही. ह्या पद्धतीची पप्पा दुसरी पण घेतली आता.
आणि पप्पा त्याच्यामध्ये पण पानं टाकून घ्यायला लागलेले. तर मी सांगितलं मी लावून बघते मला जमते की नाही. तर पहिल्यांदाच मी फर्स्ट टाईमच करायला लागलेली आहे बघा. एकदम व्यवस्थित आणि मस्त असं जमलं, एकदम घट्ट की अजिबात भाजी बाहेर निघणार नाही. आणि आता हे बघा इथे पालापाचोळा पेटवलेला आहे. तर पप्पा सतत अगोदर पालापाचोळा पेटवायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यावर हंडी उलटी ठेवून द्यायची. त्याप्रमाणे मी दोन्ही हंड्या ठेवून दिल्या आणि तसं केलं तर अजून टेस्टी लागते आपली ukadhandi किंवा पोपटी म्हणा. तेथे बाजूला पप्पा आणि आई पण उभे आहेत. तर मी नारळाची सुकी सालं घेतली आणि सर्व बाजूनी दोन्ही हंड्याला लावून घेतली की व्यवस्थित ती असं शिजण्यासाठी. आणि वरती जी झाडांचा पाला वगैरे आहे तो टाकून घेतला. आई बघा ही माझ्याकडे आईकडली वाडी आहे, छान अशी मस्त. आणि हा आनंद वाडीमध्ये बनवण्याचा पोपटी तर वेगळाच असतो छानपैकी. हे बघा इकडे पोपटी शिजत आहे. तर असं 2-3 वेळा असा पालापाचोळा टाकून पेटवायची असते. आणि इथे कोंबड्या आहेत, एकदम गावरान कोंबड्या आईकडल्या आहे बघा मस्त अशा. तर मी जवळ गेली म्हणून ते लांब गेल्या. आणि ते एक दुसरे दाणे खात आहेत कोंबड्या बघा. तर हे बघा आता सर्व झालेली आहे, म्हणजे 3 वेळा असे थोडं थोडं पालापाचोळा टाकून पेटवलेलं आहे. आणि ते थोडं थंड करून घ्यायचं आहे. तर थंड झालेलं आहे. तर पप्पा सांगतात व्यवस्थित काढ, कारण की मडकं हे गरम असते आणि पडलं तर फुटलं तर सर्व मेहनत फुकट जाईल, भाजी पण जाईल. तर मी व्यवस्थित अशी उचलली आणि आणून ठेवली. तर ही ukadhandi शिजवताना जवळजवळ 40 मिनटं लागते. घड्याळात बघितलं आम्ही पप्पांनी बरोबर की किती वाजले आणि किती वाजता आपल्याला काढायची आहे, त्याप्रमाणे काढली, कारण की कमी जास्त झाले तर करपू शकते, जास्त झाले तर, आणि कमी झाले तर कच्ची राहू शकते. त्याप्रमाणे बघा मस्त अशी शिजलेली आहे छानपैकी व्यवस्थित. आणि वास तर एवढा सुंदर सुटलेला, भरपूर छान असा. आणि ह्याची चव तर खूप वेगळीच असते बघा. तर मी काढून घेते. आणि ही आहे चिकनची पोपटी आहे, चिकन टाकून बनवलेली ती. थोडं गरम आहे म्हणून मी व्यवस्थित काढते. तर मी असे उचलली आणि सर्व मग टाकून दिली. बघा किती मस्त अशी आणि शिजलेली छान आणि टेस्टी छान लागली. मी आणि माझी वहिनी मस्त अशी मग लगेच खायला लागलो आणि एकदम छानच झालेली होती ही चिकनची पोपटी.
त्याचप्रमाणे इथे मी व्हेज पण बनवलेली आहे. तर ही बघा, ही व्हेज आहे. व्हेज पण छान झालेली होती. कोणती पण वस्तू मडक्यात टाकून जेव्हा शिजवली जाते ह्या पद्धतीने अशी वरती पाला पाचोळा टाकून असं पेटवून आग करून ती खूप छान लागते. तर त्या पद्धतीने जर तुम्हाला जमलं तर तुम्ही नक्की करा. खूप सुंदर अशी झालेली पाहिजे. ही पण छान झालेली होती आणि आम्हाला सर्वांना आवडली. आणि कोनफळ पण छान असं शिजलेलं आहे. तर मस्त असं ह्या पद्धतीने आम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी मस्त अशा ukadhandi म्हणा किंवा पोपटी म्हणा बनवली घरच्या घरी आणि छानपैकी. तर माझा हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असाल तर लाईक आणि शेअर नक्की करा.